आपण पाहताय PARTH NEWS, आपल्या हक्काची बातमी.
मी पोलीस निरीक्षक राजन लक्ष्मी गणेश मोरे, तळोदा पोलीस ठाणे, सर्व नागरिकांना जाहीर आवाहन करतो की आमचे जिल्ह्याचे लोकप्रिय व शिस्तप्रिय व कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक माननीय श्रवण दत्त सर यांच्या सूचनेप्रमाणे सर्व नागरिकांना जाहीर आवाहन आहे की गावी जाताना कुलूप व्यवस्थित लावा, त्यानंतर बाहेरची लाईट चालू ठेवा, शक्यतोवर शेजारच्यांना सांगून जावा आणि पोलीस स्टेशनला जर माहिती दिली तर आपल्या एरियामध्ये आवर्जून रात्र गस्तीचे वाहनं गस्त करतील आणि आम्हाला कळेल की कुठल्या एरियाचे लोक गावी गेलेले आणि कुठल्या एरियाचे घर बंद आहे. त्याप्रमाणे आपण जे मौल्यवान वस्तू असते, त्याच्यानंतर कॅश वगैरे असते, जे स्वतः बँकेच्या लॉकरमध्ये ठेवा किंवा स्वतः सोबत घेऊन जावा, जेणेकरून अशी अप्रिय घटना घडली तर चोरांच्या किंवा हे घरफोडी करणारे जेवढे बी गुन्हेगार आहेत त्यांच्या हाती काही लागणार नाही. जेवढे बी चोऱ्या झालेल्या आहेत त्यांचा आम्ही कसोशीने शोध घेत आहोत आणि 100% आम्ही उघडकीस आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. एवढंच मी सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.